नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अ, ते पोलीस एस आय म्हणून रिटायर झालेले आहेत. माझे मिस्टर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, म्हाडामध्ये आहेत. मा माझी मुलगी बारा वर्षांची आहे आणि मुलगा नऊ वर्षांचा आहे. माझे दीर बी इलेक्ट्रिकल आणि एम बी ए केलेलं आहे, ते डेनॉन कंपनीमध्ये आहेत. माझी जाऊ आहे ती बी इलेक्ट्रिकल आहे, ती एम एस सी बीमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. आणि छोटी दीर आहेत आणि छोटी जाऊ आहे, ते दोघेही बी सिव्हिल आहेत आणि ते स्वतःचा बिझनेस करत आहेत. आणि अ, माझी बहीण आहे आहे तिचे मिस्टर बी मेकॅनिकल आहे, ते प्रायव्हेटमध्ये आहेत. भाऊ ओ एन जी सीमध्ये आत्ताच लागले आणि त्याची मिसेस आहे ती सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये असिस्टंट मॅनेजर पदावर कार्यरत आहे. अजून?
नाव सपना पाटील. मी ट्वेल्थनंतर बी सी एस केलं आणि त्याच्यानंतर पी जीमध्ये एम सी ए केलं. त्याच्यानंतर ऑलमोस्ट वन अँड हाफ इयर्ससाठी लेक्चरशिप केली. त्याच्यानंतर दोन हजार तेरामध्ये लग्नानंतर मी हैदराबादला शिफ्ट झाले. माझी सासरवाडी ॲक्च्युली बेनापूर आहे, पण सगळे हैदराबादमध्येच सेटल आहेत. माझे mister B mechanic, M S from U K असं आहे, पण सध्या ते बिझनेसच करतात. आणि मी सुद्धा ॲज अ क्वालिटी इंजिनियर आमच्या एका फर्ममध्येच काम बघते. मला दोन मुलं आहेत, एक नऊ वर्षाची मुलगी आहे आणि एक यू के जीमध्ये सिक्स इयर्सचा मुलगा आहे. आणि बाकी आपल्या सगळ्यांनी पर्सनल इन्फॉर्मेशन दिली आणि आपल्या शाळेबद्दल स्वतःचं मनोगत किंवा काहीच बोलला नाही, याच्याबद्दल थोडीशी मला खंत वाटते, कारण प्रत्येकाच्या मनात आपल्या शाळेबद्दल आत्मीयता असतेच, थोडं तरी यायला हवी होती बाहेर. बरं, सर्वप्रथम मी अध्यक्षांना धन्यवाद देते की आमच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमासाठी त्यांनी परमिशन दिली आणि वेळ काढून इथे उपस्थित पण आहेत. बाकी सर्व आमचे मान्यवर शिक्षक, मला इथून पासआउट झाल्यापासून भरपूरदा भेटायची इच्छा होती. प्रत्येक सरांच्या रिटायरमेंटनंतर त्यांच्याविषयी वाटणारे आत्मीयता, आदर बोलण्याची फार इच्छा होती. मग मी बऱ्याच वेळेला विचार केला, पण शिक्षक बरेच जण रिटायर पण होऊन गेले होते, त्याच्यामुळं प्रत्येकांच्या विषयी जे आपली पूर्ण आपण किती वर्ष घालवली या शाळेत, आत्मीयता केवढी वाटते वाटली हे व्यक्त नाही करता आलं. आज मी माझ्या बॅचमेट्सना सगळ्यांना धन्यवाद करेन की त्यांनी मला हा संधी प्राप्त करून दिली. सगळ्यात पहिल्यांदा ऑर्गनायझर्स ह्या कार्यक्रमाचे तर thank you. आम्ही पाचवीमध्ये इथं आलो. पहिला आमचा क्लास टीचर होते एम ए पाटील सर. आम्ही स्टाफ रूममध्ये जायचो, आमचे सर कुठे आहेत, बाकीचे sir, what you mean by आमचे सर.
आम्हाला ते एकच सर म्हणजे फार जवळचे वाटायचे. अगदी छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत सगळ्या गोष्टी we can share with him. सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण त्या सरांना सांगणार आणि ते सर अगदी आपल्या मुलीसारखे मुलासारखे त्या सॉल्व्ह करणार. असंच पूर्ण वर्षभराचं शेड्यूल असायचं. त्याच्यानंतर सगळ्यात पाया भक्कम विषयांचा, आपल्या भाषेचा, इंग्रजीचा, गणिताचा, ह्या सगळ्या पाचवी ते सातवी डी आर सरांनी, मोरे मॅडमनी आणि सरांनी, एम ए पाटील सरांनी करून घेतला. हिंदीमध्ये सांगायचं झालं तर आता आमच्या म्हणजे माझं तेलंगणा स्टेट येतं, तिथल्या मुलांना बेसिक त्यांची तेलुगू लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेज ह्या दोनमध्येच जास्त डीप नॉलेज मिळतं. त्यांना हिंदी अगदी कामापुरतं येतं आणि अदर दॅन एज्युकेशन बाकीच्या फील्डमध्ये जॉब, बाकीच्या फील्डमध्ये हिंदी बोलतच नाही. मग त्या मानाने माझे असं प्राऊड फील होतं की आपण इथं लँग्वेजेसचं नॉलेज घेतलं पण ते खूप डीपपर्यंत घेतलं. म्हणजे कुठल्या गोष्टीत जर माझ्या मुलीला काही शंका आली तर म्हणजे त्या हिंदीमध्ये तर ती मी तिला सॉल्व्ह करू शकते आणि प्रत्येक वेळेला मला तो गर्व वाटतो की हां, मी हे माझ्या शाळेत शिकली आहे. भलेही माझी गावी शाळा असो, एस एस सी बोर्ड असो, ती सी बी एस ई बोर्डला असो ना I C S E बोर्डला असो, I can resolve हा प्रॉब्लेम असं वाटतं मला. आणि मग सांगायचं झालं तर गणिताविषयी मी सांगेन. डी आर सरांनी स्कॉल स्कॉलरशिपसाठी म्हणा किंवा असं एक्स्ट्रा क्लासेससाठी म्हणा, गणित हा विषय अजून माझ्या मुलांना तीसपर्यंत पाढे येत नाहीत, म्हणजे लहान आहेत अजून, तरी पण आम्हाला इथं पाचवीला आलं की कंपल्शन दोन ते तीस पाढे आलेच पाहिजे, रोज लिहायचे. म्हणजे ते जॉब शिक्षकांची नाही, ती तुमची ड्युटी आहे की तुम्हाला तीसपर्यंत पाढे आले पाहिजेत. पण इथलं शिक्षण एवढं चांगलं आहे की ते प्रत्येक सर तुमच्याकडून करूनच घेणार, तुम्हाला मिनिमम तीसपर्यंत पाढं फास्ट कॅल्क्युलेशनसाठी आलेच पाहिजे. ते झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी शिक्षकांनी त्यांच्या ड्युटीपेक्षा आपल्याला जास्त दिल्या त्यांनी. आणि परत मग मी पी जीसाठी एम सी ए करत होते तेव्हा बी बी ए बॅकग्राऊंडचे पण मुलं येतात ना, मग त्यांना त्यांचा आणि मॅथ्सचा संबंध नसतो. मग बरेच बॅच, मग एक सरांनी माझा पेपर असा क्लासमध्ये दाखवला, I don't know who is she but or who is this candidate, पण तिचं प्रेझेंटेशन एवढं चांगलं आहे. मग ते मला म्हणाले की एवढं कसं शिकले, तर आमच्या शाळेच्या शिक्षकांनीच गणित म्हणजे लिहिण्यापेक्षा समजून लिहिण्याचे शिकपाय आम्हाला शिकवला. प्रत्येक गोष्ट ही स्टेप कशी असते, ह्याच्यानंतर काय असतं, ह्याच्यानंतर काय असतं. मग त्या बॅचमधल्या बऱ्याच मुलांना नंतर माझ्याकडून गणित शिकायची वेळ आली. त्याच्यामुळे गणित, हिंदी आणि इंग्रजी, इंग्रजीविषयी मी सरांना विशेष सांगेन, रुपना सरांना, <laughs> बरेच किस्से मला माझ्या मुलीला शिकवताना बरेच किस्से आठवतातच. मग आम्हाला past form, past participle form शिकवायचं चाललं होतं. अगदी वह्या भरून भरून लिहायचं आम्ही. म्हणजे आता गो, गो, वेंट, गॉन असं सगळे शब्द सगळे भरून भरून लिहायचं आणि रोज पाठ करून यायचं. मग असं चालू होतं शाळेत. मग एक दादाचा तास होता सर, हां, call, called, want, wanted, wanted, call, called, called असं झालं. पुट वर्ड आला, put, putted, putted, a putted, putted. <laughs> It should be put, put and only put in all the forms. मग त्याच्यामुळं ते कायमस्वरूपी अशा बऱ्याच गोष्टी ज्या कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतात त्या शिक्षकांच्यामुळे, त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे. माझी मोठी पुतणी आहे, मग ती कॉलेजमध्ये आहे. असं जे शिकवलेलं असतं इथं बऱ्याच शाळांमध्ये ते शिकवत नाही. आपल्या शिक्षकांनी आपल्याला हंड्रेड नव्हे दोनशे टक्के दिलेलं आहे, तेव्हा आपण इथे विद्यार्थी असे घडलेलो आहोत भले. त्यामुळे तिचे सगळे फॉर्म्स लिहून देते. मग त्यामुळं ज्या बेसिक गोष्टी आपल्याला शिक्षणामध्ये लागतात तेवढं सगळ्या शिक्षकांनी अहोरात्र कष्ट करून, नाईट तर असायचीच आज, त्याच्यामुळे शिक्षकांनी अहोरात्र म्हणण्याची वेळ आली आपल्याला ह्या बॅचमध्ये. एवढं कष्ट केलेलं आहे या सरांनी सगळ्यांनी प्रत्येक. आणि म्हणजे मी टेन्थमध्ये असताना एक शिक्षकांचा ॲक्च्युली शिक्षकांवर कविता लिहिली होती, पण मला सगळे काही आता आठवत नाही आहेत. फक्त ह्याच्या काही सरांचं कसं आहे ते लिहायचं, त्याचा लेखक लिहायचा आणि मग मग थोडं इंट्रोडक्शन द्यायचं आणि मग खाली प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि खाली लास्टला कन्क्लुजन द्यायचं, असं असेल. बापरे, एवढं कोण सगळं, तरी पण सरांचं कंप आणि हिंदीच्या सगळ्या कविता पाठच पाहिजेत, कारण त्या दहा मार्क्सच्या रिकाम्या जागांसाठी सगळ्या वर्षभरात हिंदीच्या कविता पाठ करायच्या. मग सरांच्या विषयी म्हणजे असं कसं होतं, पहिले असतात हेड सर, डी म्हणजे डी बी शेळके सर. मार्गदर्शन त्यांचे एवढे खरे की नवनीत अपेक्षित फिके सारे. म्हणजे अगदी ठराविक तुमचे प्रश्न, त्याचे उत्तरं कशी लिहावीत, ते प्रॅक्टिस कसं करावं. एवढ्या आपला स्टा आपला क्लास स्ट्रेंथ मला वाटतं एकशे दोन एकशे तीन काहीतरी असेल. मग एवढ्या सगळ्यांना ॲट अ टाईम मॅनेज करणं शक्य नाही आहे, म्हणून त्यांनी आपले दोन गट केले. म्हणजे आपण फक्त आपल्या बघितलं, पण शिक्षकांना काय तीच गोष्ट दोन दोनदा शिकवायची वेळ आली, त्या एकाच पॉईंटसाठी दोन दोनदा कष्ट घ्यायची वेळ आली. त्यामुळं ह्या शिक्षकांना खरंच आदर्श मानते मी. एन बी सरांनी शिकवायची पद्धत प्रमेय सगळ्यां म्हणजे नंतर पाया पायथागोरसच्या प्रमेय आले की सुरुवात. मग ते जर मी दुसऱ्या कुणालाही संदर्भात बघत असेल किंवा शिकवत असेल तर मला पहिल्यांदा एन बी सरच आठवणार, कारण प्रत्येक सरांनी ते एवढ्या आत्मीयतेने शिकवलेलंच आहे. आणि परत यादव सर, परिसर परिसराशी मिळते जुळते घेणे याला अनुकलन म्हणतात. हा त्या वर्गातला पहिला वर्षातला पहिला लेक्चर असेल तरी पण ते या विद्यार्थ्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत लक्षात राहणारी गोष्ट आहे. अनुकलन कशाला म्हणतात एवढं सगळ्यांनी. पण मला ते मजेशीर वाटायचं, कारण ते इतक्या फास्ट माइंड कॅल्क्युलेशन करायचे ना, त्याच्यामुळे तुम्ही इंडीड फास्ट होता कॅल्क्युलेशनमध्येही. तुम्हाला तेव्हा स्टेप बाय स्टेप असं करावं सरांनी, तसं करावं, असं स्टेप बाय स्टेप न जाता तुम्ही जर त्यांच्या गतीनं गेलात किंवा ते काय सांगतायत ते ऐकलं तर तुम्ही नॅचरली मॅथ्समध्ये फास्ट होऊन जाता. ते सरांनी सगळ्यांना छान दिलं खरं. आणि पूर्ण मराठी बांधवांचा जवळजवळ चार ते साडेचार लाख मराठी माणूस आहे तिथे हैदराबादमध्ये. तिथल्या सगळ्यांचा संपर्क असतो आणि तिथं मग सगळ्या ठिकाणी ते मला घेऊन जातात आणि एनी टाईम माईक हातात देऊन म्हणजे तू इथून पुढं सांगायचंस काय असेल ते. पण मी त्यावेळेला डगमगत नाही, कारण ते जे पायाभरणी असते ती इथं झालेली आहे माझी. त्यामुळे मी माझ्या शाळेची अतिशय ऋणी आहे. कधीही मला कुठल्याही क्षेत्रात कमी वाटत नाही. इंग्लिश बोलायचा कॉन्फिडन्स मला काही तिथे जाऊन नाही आला. माझे ग्रामर, माझे शब्दकोश किंवा वोकॅब्युलरी आपण म्हणतो ती इथंच रुपनर सरांनी करून घेतलेली आहे, पाठ करून करून. मी इथं असताना मला त्या गोष्टीची कल्पना इतकी नव्हती की मी अध्यक्षांची नात आहे, पण नेव्हर स्पेशली ट्रीटेड. कारण मी जर शनिवारी उशिरा आले तर साबळे सर मला पण छडी मारणारच. दोन इकडे तिकडे जवळ असून उशिरा आली सगळ्या. त्यामुळं सगळ्या शाळांना, ह्या इथल्या शिक्षकांना अतिशय ज्ञान देण्याची उत्सुकता आहे, ज्ञान देण्याची तळमळ आहे. त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपलं नॉलेज पोहोचावं ही जी कष्ट करण्याची तयारी आहे, की एवढ्या चांगल्या स्टाफला इथून शिक-, शिकून जाणारा विद्यार्थी कधीही विसरणार नाही. I am so so grateful की तुम्ही सगळेजण माझे शिक्षक आहात. तुम्ही सगळ्यांनी ज्ञान, तुमच्या सगळ्यांकडून मला ज्ञानार्जन झालेलं आहे. माझे आजोबा शिक्षक होते, माझे काका फर्स्ट डॉक्टर, माझे दुसरे काका ऑफिसर, परत लॉयर आहे आमच्याकडे, फार्मासिस्ट आहे आमच्याकडे, आमच्याकडे अजून कोण आहे, हे पण आहेत त्यांच्याकडे, सी ए पण आहेत, बरेच सगळे ऑलमोस्ट सगळ्या फील्डमधले त्याच्या फॅमिलीमध्ये कार्यरत होते. बघ माझी फॅमिली कशी आहे आणि what you have did, म्हणजे तुझ्या आजोबांनी काय केलं. म्हटलं असे तेरा शिक्षक हाताशी धरून माझ्या आजोबांनी या पंचक्रोशीत शाळा स्थापन केली की ज्याच्यामुळे माझ्यासारखे प्रगल्भ विद्यार्थी त्यातून बाहेर पडले आणि तुझ्या फॅमिलीसारखे इंजिनियर्स, डॉक्टर्स, ऑफिसर्स आणि बिझनेसमॅन्स, जॉब करणारे सगळ्या सेक्टरमधले मुलं आता तिथं त्या शाळेचे ऋणी आहेत. So that is my बाकी क्रीडा क्षेत्रात, बाकी सगळ्या क्षेत्रात सगळ्या सरांनी प्रोत्साहित केलं. मी काय अव्वल नव्हते क्रीडामध्ये, पण सगळ्या सरांनी प्र प्रमोट करून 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 मी थोडेफार त्या क्षेत्रात गेले, त्याबद्दल धन्यवाद.